आज या ठिकाणी आम्ही माननीय आयुक्त साहेबांना एक निवेदन आणि आमची मागणी घेऊन आलो होतो, कारण काही कामं जे शासनाच्या मंजुरीप्रमाणे मंजूर आहे, स्वर्णजयंती नागर नगरोत्थान महाअभियान या अंतर्गत शहरामध्ये जे दीडशे कोटीचं कामं चालू आहे त्यामध्ये प्रभाग क्रमांक तीनमधील दोन कामे आहेत. परंतु ते मा माननीय आयुक्त साहेबांच्या प्रसिद्धी पत्रकाप्रमाणे या ठिकाणी शहरामध्ये त्यांनी मागील दोन वेळा एक महिनाभरापूर्वी वृत्तपत्रामध्ये दिलं का मा दीडशे कोटीचं कामं काही पूर्णत्वाच्या मागेवर स- संपण्याच्या मागवर आहे आणि काही चालू आहे, प्रगतीपथावर आहे. परंतु मी आपल्याला इथं सांगू इच्छितो का प्रभाग क्रमांक तीनमधील दोन कामे आहे जे ते दीडशे कोटीमध्ये कोट्यवधीची कामे आहे. त्याच्यामध्ये सी I व्हीचा रोड आहे जे पाच कोटीचा वरचा आहे आणि दुसरा जे गोविंदपुरेचा रोड आहे तो रस्ता कमीत कमी अडीच तीन कोटीचा वरचा आहे. हे रस्ते अद्यापही सुरू झालेले नाही. हे कुणाच्या दबावाखाली सुरू नाही झाले आणि का नाही झाले हे आयुक्त काही सांगू शकले नाही. ते थातूर मातूर उत्तर देऊ राहिले. वर्क ऑर्डर देऊन एक वर्ष झाला, एक वर्ष झालेला आहे, एक वर्षापेक्षा जास्त कालावधी झालेला आहे, पण अद्यापही काम सुरू नाही. आमचा अल्पसंख्याक बहुल वस्तीचा भाग असून जाणून बुजून तिथं त्रास दिला जात आहे. याच्या व्यतिरिक्त काही कामं जे आहे ते सी I V society ग्राउंडमध्ये आपलं ते माझी वसुंधरा अभियान त्या अंतर्गत त्यामध्ये त्यांनी जॉगिंग ट्रॅक आणि सुशोभीकरणचं काम त्याच्यात मंजूर झाला होता, ते कामही सुरू नाही, त्याची वर्क ऑर्डर देण्यात आलेली आहे. त्या व्यतिरिक्त नियोजन विभागाकडून जे विविध कामं आहे, काल पण एक आंदोलन झाला, कारण ते जिल्हा स्तर, दलितेतर आणि इतर बरेच निधी आहे जे मंजूर आहे आणि त्याच्यावरून जे कामं आहे त्यांना वर्क ऑर्डर दिलेली आहे पण काम सुरू करू देत नाही. यांनी आम्ही त्यांना आयुक्त साहेबांना हेच विचारलं का आपण ह्या कामाबाबतीत हे जे वर्क ऑर्डर दिलेले आपण ह्या कामाबाबतीत आपण ठेकेदाराला कितीदा नोटीस दिली किंवा कितीदा आपण इंटिमेट केलं का ते काम सुरू करा आणि का सुरू नाही करत, तर तातूर मातूर उत्तर देतात ते साहेब. ते म्हणतात निधी नाही, नाही मग इकडं इतर ठिकाणी कसं काय काम चालू आहे? हे कुणाच्या दबावाखाली चालू आहे? हा निधी कुणाच्या बापाचा निधी नाही, शासनाचा निधी आहे. हे नागरिकांनी कर रूपी दिलेल्या पैशातून निधी आहे. हे कुणाचा एकाचा निधी नाही, कुणाचा त्याच्यावर त्याचा तर अधिकार नाही आहे. माझी विनंती आयुक्त साहेबांना हीच होती का आमच्या सर्व नागरिकांना वेठीस धरू नका, कुणाच्या दबावाखाली काम करू नका. आपली जबाबदारी समजून आपण जे आहे, आपण एक जबाबदार अधिकारी असल्याने आपण आमची विनंती आहे की आठ दिवसात आपण हे काम सुरू करा. जे जे वर्क ऑर्डर झालेली आहे आमची विनंती आहे. आम्हाला महापालिकेची परिस्थितीची, आर्थिक परिस्थितीची जाणीव आहे. साधं चेंबर रिपेअर होत नाही, रस्ते पॅचिंग होत नाही, छोटे मोठे एक दोन पाईपाचे कामं टाकलेले होत नाही, घंटागाड्या येत नाही, कुत्रे धरले जात नाही.
लाईटीची परिस्थिती तीच, पाण्याची परिस्थिती तीच. आमचं म्हणणं आहे का ज्याला निधी आहे, जे काम मंजूर आहे, इतर नाही, जे काम मंजूर आहे ते काम करायला काय अडचण आहे? का अडचण का दाबलं जातं? का वारंवार तिथं त्रास दिलं जातं? ते ज्येष्ठ नागरिक संघाचा एक हॉल होता, ते काम सुरू झाला, त्याचं स्टील सिमेंट सगळं साहित्य परत नेलं. मग इथं एक ते दगडी चाल भागात एक हॉलचं काम सुरू झाला, त्याचं स्टील साहित्य परत नेला. हे असं का होतोय? आमच्यावर अन्याय का? या बाबतीत आम्ही अल्पसंख्याक आयोगच्या चेअरमॅनकडे आम्ही तक्रार करणार करणार आहोत. आम्ही नगर विकास विभागालाही तक्रार करणार आहोत, विभागीय आयुक्तांनाही तक्रार करणार आहोत आणि प्रसंगी आम्ही आम्ही ह्या सगळ्यांना महापालिकेला, आयुक्तांना, शहर अभियंत्याला यांना पार्टी करून आम्ही हायकोर्टात याचिका, जनहित याचिका दाखल करणार. याची जबाबदारी यांची राहील. सगळं यांनी जाणून बुजून हे अल्पसंख्याक विभागाला, अल्पसंख्याक प्रभागाला टार्गेट करून तिकडची कामं थांबवलेली आहे.
Zero news, it's news impact.